माजी खासदार इम्तियाज जलील यांनी जातीवाचक शब्द वापरून बौद्ध समाजाच्या भावना दुखवल्याप्रकरणी त्यांना अटक करून कायदेशीर कारवाई करण्याबाबत आज Patrakar Parishad घेण्यात आली. माजी खासदार इम्तियाज जलील यांनी पालकमंत्री संजय शिरसाट यांनी खरेदी केलेल्या मालमत्ता संदर्भात Patrakar Parishad घेऊन माहिती देत असताना जाहीरपणे एका समाजाला बदनाम करण्याच्या हेतूने हरिजन हा जातीयवाचक शब्द उच्चारून समाजाच्या भावना दुखवण्याच्या आणि जातीय तणाव निर्माण करण्याचा हेतू परस्पर प्रयत्न केला आहे. त्यामुळे या प्रकरणी त्यांच्यावर दाखल करण्यात आलेल्या गुन्ह्यांच्या अनुषंगाने त्यांना अटक करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याच्या मागणीसाठी येत्या 23 तारखेला मोर्चा करण्यात येणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली.
याचं समारोप होईल, हा मार्ग राहील. दुसरा मुद्दा असा, माजी खासदार यांनी हरिजन शब्द जो वापरला, बार बार त्यांनी हरिजन शब्द वापरलेला आहे, बौद्ध समाजाच्या भावना दुखावलेल्या आहेत. आम्ही कोणत्याही मुसलमानाच्या विरोधामध्ये नाहीये, परंतु इम्तियाज जलीलने महानगरपालिकेच्या निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत, या दृष्टिकोनातून ते शब्द वापरलेला आहे, म्हणून या ठिकाणी आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो आणि 23 तारखेला जो मोर्चा आहे तो भव्य मोर्चा या ठिकाणी निघणार आहे, असे मी आपल्या सर्वांना सांगतो.
मराठा विद्या प्रसारक म्हणजे समाजाचे कर्मवीर रावसाहेब थोरात कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय वणी तालुका दिंडोरी जिल्हा नाशिक महाविद्यालय 2025 ते 26 या शैक्षणिक वर्षासाठीचे वरिष्ठ महाविद्यालयातील विविध वर्गांचे प्रवेश सुरू झाले आहेत. प्रवेशासाठी चांगला प्रतिसाद मिळत असून अनुदानित तुकड्यांसाठी प्रवेश संपत आले आहेत. महाविद्यालयात प्रवेश समिती नेमण्यात आली असून तिच्यामार्फत विद्यार्थ्यांच्या कागदपत्रांची पडताळणी होत आहे. तसेच विद्यार्थ्यांना योग्य पद्धतीने समुपदेश केले जात आहेत, जेणेकरून विद्यार्थ्यांना कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही याची काळजी महाविद्यालय स्तरावर घेतली जात आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये खूप समाधानाचे वातावरण आहे.
नमस्कार, मी प्राध्यापक उमेश देशमुख, मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचे कर्मवीर रावसाहेब थोरात कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय वणी. आपल्या महाविद्यालयामध्ये प्रवेशाबरोबरच ॲडमिशन फॉर्म, परीक्षा फॉर्म आणि शिष्यवृत्ती फॉर्म भरून दिले जातात. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना येणाऱ्या वर्षभरातल्या ज्या पण अडचणी आहेत त्या अडचणी प्राध्यापक अगदी विद्यार्थ्यांच्या स्तरावर जाऊन सोडवतात आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारची जी काही शिष्यवृत्ती आहे, मग ती विद्यापीठ स्तरावर असेल, सरकार स्तरावर असेल, या सर्व शिष्यवृत्ती आम्ही विद्यार्थ्यांपर्यंत चांगल्या प्रकारे पोहोचवतो. याचबरोबर कमवा व शिका योजना असेल, राष्ट्रीय सेवा योजना असेल, यांसारखे विविध कौशल्य विकासाचे जे काही कोर्स असतील हे कोर्ससुद्धा महाविद्यालयात राबवून परिसरातील जे काही अशिक्षित तरुण आहेत, त्याचबरोबर महाविद्यालयातील तरुण आहेत, यांना एक कौशल्य विकास करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे स्किल डेव्हलपमेंटचे कोर्स सुद्धा महाविद्यालयात राबवले जातात.
विदर्भात यंदा मान्सूनला उशीर होत असल्याने खरीप हंगाम संकटात सापडण्याची शक्यता आहे. पेरणीची योग्य वेळ सुरू झाली असली तरी बहुतांश भागात अजूनही समाधानकारक पाऊस न झाल्याने शेतकरी मोठ्या तणावात आहेत. काही शेतकऱ्यांनी पेरण्या सुरू केल्या असल्या तरी पावसाचा आधार न मिळाल्यास दुबार पेरणीचे संकट उभे राहणार आहे. गडचिरोली जिल्ह्यातील देसाईगंज तालुक्यातील स्थानिक शेतकरी रुपाली पुस्तोडे म्हणाल्या, पावसाशिवाय भात व तूर पेरायचे नाही. पेरणी घाईने केली तर नासाडी होणार. शेती तयार करताना प्रति एकर 25,000 रुपयांपर्यंत खर्च येतो. पाऊस लांबणीवर पडल्याने केवळ पेरणीच नव्हे तर पीक वाढीवर आणि उत्पादनावरही परिणाम होण्याची भीती शेतकरी व्यक्त करत आहेत. भिवंडी ग्रामीण भागातील 31 गावांमधील पाणी टंचाई दूर करण्यासाठी जिल्हा परिषदेकडून राज्य सरकारकडे निधीची मागणी केली जाणार असून माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या उपस्थितीत जिल्हा परिषदेच्या मुख्यालयात झालेल्या बैठकीत मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी हा निर्णय घेतलाय. त्याचबरोबर स्टेम प्राधिकरणाकडून एक्सप्रेस फीडद्वारे गावांना पाणी पुरवठा करण्याच्या 94 कोटींच्या योजनेवर चर्चा झाली आहे. या योजनेमुळे 24 गावांचा पाणी प्रश्न मार्गी लागलाय. या बैठकीत झालेल्या निर्णयानुसार ग्रामीण भागातील 60% पाणी दरवाढ रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तसेच मुंबई IITच्या सहकार्याने शाफ्ट टेक्नॉलॉजीचा वापर करून गावांना पाणी पुरवठा केला जाणार असल्याची माहिती माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांनी दिली आहे.
सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या सूचनेवरून जिल्हा परिषदेचे जीओ, मी आणि काही प्रमुख कार्यकर्ते यांच्या सोबत बैठक झाली. त्या बैठकीमध्ये या 31 गावच्या पाण्याच्या समस्येविषयी चर्चा झाली आणि त्या चर्चेमध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून नवीन पाईपलाईन आणि एक्सप्रेस फीडर बसवण्यासाठी 95 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून घेण्याच्या बाबतीत ही चर्चा झाली. सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना या बाबतीत निवेदन देऊन जल जीवन मिशन अंतर्गत एक्सप्रेस फीडर आणि नवीन पाईपलाईन ह्यासाठी 95 कोटीचा निधी मंजूर करून घेण्याच्यासाठी प्रयत्न करणार आहे आणि हे झाल्यानंतर या सगळ्या गावांच्या पाण्याची समस्या सुटणार. त्याचबरोबर गेल्या अनेक वर्षापासून आपल्या स्टेम अंतर्गत येणाऱ्या ज्या ग्रामपंचायती आहेत त्यांच्या संदर्भात, त्यांच्या बिलांच्या संदर्भात मी मार्चमध्ये सन्माननीय जिल्हा परिषद शिवू घुगे यांना पत्र दिलं होतं. त्यामध्ये काही ग्रामपंचायतींना जास्तीची बिलं आकारण्यात आली होती, त्यापैकी 7 कोटी रुपये आणि विलंब आकाराच्या पोटी जो आकार लावला होता ही दोन्ही रक्कम मिळून अशी 15 कोटीची रक्कम जवळजवळ माफ करण्यात आलेली आहे आणि उर्वरित जी बिलं आहेत ती काही मुद्रांक शुल्काचे पैसे जे जिल्हा परिषदेकडे जमा आहे त्या पैशाच्या माध्यमातून काही बिलं भरली जातील आणि उर्वरित रक्कम.
नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात केंद्र सरकारने 11 वर्ष पूर्ण केले असून 26 मे 2014 रोजी सुरू झालेल्या या प्रवासाला 11 वर्ष पूर्ण झाले आहेत. सरकारने महिला, दलित, आदिवासी, ओबीसी घटक यासाठी आवर्जून आणलेल्या विशेष योजनांची माहिती दिली आहे. तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सरकारचे जनतेसाठी केलेले काम भाजपा जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी आज भाजपा आमदार श्वेताताई महाले, जिल्हाध्यक्ष विजयराज शिंदे, सचिन देशमुख यांनी सायंकाळी बुलढाणा येथे Patrakar Parishad घेऊन माहिती दिली आहे.
बुलढाणा जिल्हाच नाही तर संपूर्ण विदर्भासाठी वैनगंगा, नळगंगा, पैनगंगा हा जो नदीजोड प्रकल्प आहे, हा नदीजोड प्रकल्प सुद्धा एक नवसंजीवनी देणारा हा नदीजोड प्रकल्प विदर्भातल्या शेतकऱ्यांसाठी आहे, आपल्या बुलढाणा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांसाठी त्या ठिकाणी आहे. जवळपास 82,000 कोटी रुपयाचा विकास निधी या नदीजोड प्रकल्पासाठी त्या ठिकाणी लागणार आहे. सध्याच्या घडीला याचं ड्रोनद्वारे सर्वेक्षण चालू आहे. ते सर्वेक्षण पूर्णत्वास गेल्या.
महिलांवरील अन्याय अत्याचार थांबवून त्यांना सुरक्षितता प्रदान करण्यासाठी तसेच त्यांना तक्रारी दाखल करण्यासाठी योग्य व्यासपीठ मिळावे यासाठी महिला आयोग कायम आपल्या सोबत असून ऊसतोडणी कामगार महिलांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी आरोग्य मित्र उपक्रम राबवण्यात येईल, असे प्रतिपादन महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी छत्रपती संभाजीनगर येथे केले आहे. विभागीय आयुक्त कार्यालयात आज ही बैठक पार पडली असून बैठकीत रुपाली चाकणकर म्हणाल्या की महिला आयोगाच्या वतीने राज्यात बालविवाह, गर्भलिंग निदान चाचणी, स्त्रीभ्रूण हत्या, हुंडाबळी, विधवा, एकल महिला यांच्या समस्या याबाबत जनजागृती करण्यात येत आहे. बालविवाह रोखण्यासाठी सर्व पातळीवर प्रयत्न सुरू आहेत. या कामांमध्ये गाव पातळीवर सरपंच, पोलीस पाटील, ग्रामसेवक, अंगणवाडी सेविका, आशा कार्यकर्त्यांच्या महत्त्वाच्या भूमिका असून गावातील नागरिक आणि स्थानिक प्रशासनाच्या मतीने कोणाच्या दबावालाही बळी न पडता बालविवाह अधिक कुप्रथा रोखण्यासाठी संकल्प करावा. समाजातील वाढती बालविवाहाची कुप्रथा रोखणे हे सर्वांचे कर्तव्य असून बालविवाह रोखण्याची मोहीम प्रभावीपणे राबवावी यासाठी प्रशासकीय यंत्रणांनी समन्वयाने काम करण्याचे आवाहन त्यांनी बैठकीत केले.
राज्य महिला आयोगाच्या वतीनं आज या ठिकाणी आढावा घेत असताना बालविवाह असेल, माता मृत्यू, बालमृत्यूचं प्रमाण असेल, शासकीय निमशासकीय आस्थापनेमधल्या ICLC कमिट्या असतील, यावरती देखील मोठ्या प्रमाणात चांगल्या पद्धतीने चर्चा करत यासाठी एकत्रित येत काम करण्याचं निश्चितपणाने सूचना या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं आजच्या या बैठकीमध्ये अनेक सामाजिक संस्थांनी देखील आम्हाला सूचना केलेल्या आहेत, त्या सूचनासुद्धा आम्ही अंमलबजावणी करण्यासाठी निश्चितपणाने त्याचा प्रयत्न करतोय आणि आजच्या या बैठकीमधून चांगल्या पद्धतीचं आउटपुट हे मिळेल याची मला खात्री आणि विश्वास वाटतो. माझ्या समवेत हे सगळे अधिकारी उपस्थित आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीचं दिवसभराचं कामकाज या सगळ्यांनी केलेलं आहे आणि प्रत्येक महिन्याला आम्ही या सगळ्या गोष्टींचा आढावा निश्चितपणाने घेऊ. शेवटी महाराष्ट्रातल्या महिला भगिनींना सुरक्षितता, सबलीकरण, सक्षमीकरण देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि ती जबाबदारी आम्ही निश्चितपणाने पार पाडू.
डोंबिवलीत बेशिस्त आणि प्रवाशांच्या जीवाशी खेळ करणाऱ्या रिक्षा चालकांवर वाहतूक पोलिसांनी कारवाई बडगा उगारला असून मागील 6 महिन्यात रिक्षा चालकांकडे गणवेश, परवाना, नामपट्टी, रिक्षाचे आयुर्मान संपल्यानंतरही रिक्षा चालवत असलेल्या आणि रिक्षात नियमापेक्षा जास्त सीट लावून बसवून प्रवाशांचे जीव धोक्यात घालणाऱ्या 5000 पेक्षा अधिक रिक्षा चालकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. या कारवाई वाहतूक पोलिसांच्या निशाण्यावर चौथी सीट बसवणाऱ्या रिक्षा चालकावर असून चौथी सीट प्रवासी आणि रिक्षा चालक दोघांच्या सुरक्षेला धोका निर्माण करत असून नागरिकांना आणि रिक्षा चालकांना नियम पाळण्याचे आवाहन केले आहे. जीव वाचवायचा असेल तर चौथ्या सीटवर बसू नका असा थेट इशारा देण्यात आला आहे.
साधारणतः 1 जानेवारीपासून 31 मेपर्यंत डोंबिवली शहर वाहतूक शाखेकडून 5000च्या सुमारास रिक्षांवरती कारवाई करण्यात आलेली आहे. यामध्ये विदाऊट बॅच असतील, विदाऊट युनिफॉर्म असतील किंवा फ्रंट सीट असतील, या संदर्भाने जास्तीत जास्त रिक्षांवर कारवाई करण्यात आलेली आहे. प्रवाशांच्या सुरक्षेच्या अनुषंगाने फ्रंट सीट कोणीही रिक्षा चालकांनी भाडे घेऊ नये या संदर्भात लोकांना आपण समुपदेशन पण करतो आहे, त्या पद्धतीनं आवाहन पण करतो आहे. नागरिकांना पण विनंती आहे की त्यांच्या सुरक्षेच्या अनुषंगाने 3च प्रवासी रिक्षामध्ये बसावेत, फ्रंट सीट कोणीही बसू नये आणि या संदर्भात कारवाई ही दररोज चालू आहे, दैनंदिन कारवाई करत आहोत आम्ही. रिक्षा चालकांच्या पदाधिकाऱ्यांना आणि सर्व रिक्षा चालकांना फ्रंट सीट असेल किंवा विदाऊट बॅच असेल, ज्या व्हॅलिड आहेत, जे शासनाने दिलेले नियम आहेत त्या नियमांतर्गत कारवाई करण्यात येत आहे. त्या संदर्भात त्यांनी स्वतः जागरूक व्हावं आणि नियमांचं पालन करावं या संदर्भात सूचना देण्यात आलेल्या आहेत.
मग काय कायदेशीर कारवाई
रिक्षाचालक जर परमिटचा भंग करत असेल तर मोटर वाहन कायद्यान्वये त्यांच्यावरती नियमितप्रमाणे कारवाई करण्यात येत आहे. तरी रिक्षाचालकांना एक आवाहन आहे की त्यांनी नियमांचं पालन करावं व कोणताही फाईन त्यांच्यावर येऊ देऊ नये.
केलं जातं?
रिक्षाचालकांनी वारंवार नियमाचा भंग केला किंवा कोणताही वाहन चालक वारंवार जर नियमाचा भंग करतोय मोटर व्हेकल ॲक्टनुसार, तर त्याप्रमाणे त्याचं लायसन हे निलंबित होऊ शकतं, तसेच त्याचं परमिट जे आहे तेही रद्द होण्याची प्रक्रिया होऊ शकते.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा News Marathi 24x7, नवा भारत नवा विचार.